आकाशवाणी मुंबई, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लाडकी बहीण योजना थांबणार नसल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा संशयित तहव्वूर राणाला भारताकडे सोपवायला अमेरिकेतल्या न्यायालयाची परवानगी. वैद्यकीय सेवा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांवरचे हल्ले रोखण्यासाठी कायदा करण्याची भारतीय वैद्यकीय संस्थेची प्रधानमंत्र्यांकडे मागणी. आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कुसुमाग्रजांच्या नावानं अध्यासन सुरू करण्यासाठी निधी देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. महाराष्ट्रातल्या बहिणींना आता कुणापुढे हात पसरण्याची गरज उरणार नाही, कारण त्यांच्या तीन भावांनी त्यांना आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिली. सातारा इथं महिला सशक्तीकरण अभियानात ते बोलत होते. काही सावत्र भाऊ या योजनेला विरोध करत न्यायालयात गेले आहेत, त्यांना उत्तर द्या, असं आवाहन त्यांनी केलं. ही योजना थांबणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही दिलेला हा माहेरचा आहेर आहे. आमचं सरकार हे आमच्या बहिणींसाठी हक्काचं माहेर आहे, असं शिंदे यांनी सांगितलं. महिलांना एसटीच्या तिकिटात पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे इतक्या बहिणींनी प्रवास केला की तोट्यात असलेलं एसटी महामंडळ नफ्यात आलं आहे. शिवाय यामुळे बहिणींचा आत्मविश्वास वाढला आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही शासनाची महत्वाकांक्षी योजना असून तिचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा, असं आवाहन मुंबई शहरचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी काल केलं. भायखळा इथं या योजनेच्या प्रत्यक्ष लाभ वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातल्या महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावं हा या योजनेचा उद्देश असल्याचं केसरकर यांनी नमूद केलं. धाराशिव इथं काल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली. जिल्ह्यातल्या तीन लाख चोवीस हजारपेक्षा जास्त महिलांना लाभ देण्याचं उद्दिष्ट असून जवळपास एक लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकेचाळीस अर्ज यासाठी पात्र ठरले आहेत. या योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातल्या दहा महिलांना प्रतिकात्मक धनादेशाचं वाटप करण्यात आलं. गोंदिया विधानसभा मतदारसंघ आणि हिंगोली जिल्ह्यातून हजारो राख्यांची भेट मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आली आहे. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा संशयित तहव्वूर राणा याला भारतात पाठवण्याची परवानगी अमेरिकेच्या एका न्यायालयानं दिली आहे. भारत अमेरिका प्रत्यार्पण कराराअंतर्गत राणाला भारताच्या ताब्यात देणं शक्य असल्याचा निर्वाळा न्यायालयानं दिला. भारतात पाठवण्याच्या हालचालींच्या विरोधात राणानं न्यायालयात धाव घेतली होती.
सध्या तो याच प्रकरणात लॉस एंजलिसच्या कारागृहात आहे. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी डेव्हिड हेडली आणि पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा आयएसआयशी संबंध असल्याचा आरोपही तहव्वूर राणावर आहे. देशातल्या पाळीव जनावरांचं दोन हजार तीसपर्यंत लसीकरण करून त्यांना तोंड तसंच खुरांना होणाऱ्या लाळ्या खुरकूत आजारापासून मुक्त करण्यासाठी सुरू असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय मत्स्यपालन, पशुपालन आणि दुग्ध विकास मंत्री राजीव रंजन सिंग यांनी बैठक घेतली. शेतकऱ्यांसाठी तसंच भारतीय अर्थव्यवस्थेसाठी पशुधन महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत केलेल्या सर्वेक्षणात महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगण, उत्तराखंड, पंजाब या राज्यांनाही एफ एम डी मुक्त करण्यासाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज चेन्नई इथं भारतीय तटरक्षक दलाच्या सागरी बचाव समन्वय केंद्राचं उद्घाटन करणार आहेत. तसंच ते चेन्नईतल्या सागरी प्रदूषण प्रतिसाद केंद्राचं आणि पुद्दुचेरीतल्या कोस्ट गार्ड एअर एन्क्लेव्हचंही उद्घाटन करतील. सागरी सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत कार्यक्षम मदत मिळण्यासाठी हे केंद्र महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. मराठी विज्ञान परिषदेतर्फे विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या योगदानासाठी दिला जाणारा म वि प जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. यावर्षी डॉक्टर रघुनाथ माशेलकर पुरस्काराकरता प्राध्यापिका रोहिणी गोडबोले आणि डॉक्टर अजय सूद यांची, तर डॉक्टर कमला सोहनी पुरस्काराकरता डॉक्टर माधव गाडगीळ आणि डॉक्टर मेहताब बामजी यांची निवड करण्यात आली आहे. मराठी विज्ञान परिषदेच्या एकोणसाठाव्या वार्षिक अधिवेशनात सोळा नोव्हेंबर रोजी हे पुरस्कार प्रदान केले जातील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आरोग्य सेवा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी कायदा करण्याची विनंती भारतीय वैद्यकीय संघटनेनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून केली आहे. सर्व रुग्णालयांमध्ये सुरक्षेसंबंधीचे नियम विमानतळांवरच्या नियमांइतके कठोर करावेत, सर्व रुग्णालयं सुरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करावीत आणि योग्य ती सुरक्षा व्यवस्था त्यांना पुरवली जावी, असंही या पत्रात म्हटलं आहे. कोलकात्याच्या महिला डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणाची चौकशी सखोल आणि ठराविक वेळेत पूर्ण व्हावी, तसंच पीडित डॉक्टरच्या कुटुंबियांना योग्य नुकसान भरपाई दिली जावी, डॉक्टरांच्या कामाच्या ठिकाणची परिस्थिती सुधारण्याच्या दिशेने प्रयत्न व्हावेत, अशा मागण्या भारतीय वैद्यकीय संघटनेनं प्रधानमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात केल्या आहेत. या प्रकरणी सीबीआय आज संशयित आरोपी संजय रॉय याची मानसशास्त्रीय चाचणी घेणार आहे. दिल्लीच्या केंद्रीय न्यायपूरक विज्ञान प्रयोगशाळेच्या विश्लेषकांचं एक पथक कोलकात्याला पोहोचल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सीबीआयनं काल सलग दुसऱ्या दिवशी आर जी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे माजी मुख्याध्यापक डॉक्टर सुदीप घोष यांची प्रदीर्घ चौकशी केली. या महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या परिसरात आजपासून सात दिवस भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत जमावबंदी लागू केली आहे. दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विख्यात मराठी साहित्यिक कुसुमाग्रज उर्फ वि वा शिरवाडकर यांच्या नावाने मराठी भाषेचं अध्यासन सुरू करण्यासाठी निधी देण्यात येईल, तसंच महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्यासाठी आवश्यक सहकार्य केलं जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल पुण्यात दिलं. दिल्ली इथं होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा कार्यारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. दिल्लीत सत्तर वर्षांनंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणं ही महाराष्ट्रासाठी, मराठी साहित्यप्रेमींसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अशा संमेलनांच्या माध्यमातून मराठी भाषेचं मोठेपण जगभरातल्या लोकांना कळायला हवं, असं शिंदे यांनी सांगितलं. हे संमेलन सर्वांनी मिळून यशस्वी करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज अहमदाबाद इथल्या एका कार्यक्रमात एकशे अठ्ठ्याऐंशी हिंदू निर्वासितांना नागरिकत्व सुरक्षा कायद्याअंतर्गत नागरिकत्व प्रमाणपत्राचं वाटप केलं. या कायद्यात नागरिकत्व काढून घेण्याची नाही तर नागरिकत्व देण्याची तरतूद आहे, असं प्रतिपादन त्यांनी कार्यक्रमात बोलताना केलं. याशिवाय अमित शहा शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अहमदाबाद महापालिकेच्या विविध विकास कामांचं उद्घाटनही आज करणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आज कुवेतमध्ये दाखल झाले. कुवेतचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अब्दुल्ला अली अल याह्या यांनी त्यांचं स्वागत केलं. या भेटीदरम्यान जयशंकर कुवेतच्या राष्ट्रप्रमुखांशीही भेट घेण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात उभय देशातल्या राजकीय, व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, सुरक्षा, संस्कृती तसंच दूतावास आणि लोकसंपर्क यासह द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंचा आढावा घेतला जाईल. मुंबई विमानतळावर अवैधरित्या साडेचार किलो सोनं घेऊन आलेल्या दोघांना महसूल गुप्तचर संचालनालयानं अटक केली. या सोन्याची किंमत तीन कोटी तेहतीस लाख रुपये आहे. या दोन्ही व्यक्ती अबुधाबी इथून मुंबईत आल्या होत्या. त्यांची तपासणी केली असता विशिष्ट पद्धतीनं शिवलेल्या जॅकेटच्या खिशांमध्ये हे सोनं आढळून आलं. सिन्सिनाटी खुल्या टेनिस स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज महिला एकेरीतली अग्रमानांकित इगा श्वियांतेक आणि पुरुष एकेरीत पहिल्या क्रमांकावर असलेला यानिक सिनर हे दोघेही मैदानात उतरतील. पोलंडच्या इगासमोर बेलारुसची एरिना सबालेंकाचं आव्हान असेल, तर सिनरचा सामना जर्मनीच्या अलेक्झांडर झ्वेरेव याच्याशी होणार आहे.
राज्यात मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि कोकणात तुरळक ठिकाणी आज विजा आणि जोराच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. विदर्भातही तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लाडकी बहीण योजना थांबणार नसल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा संशयित तहव्वूर राणाला भारताकडे सोपवायला अमेरिकेतल्या न्यायालयाची परवानगी. वैद्यकीय सेवा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांवरचे हल्ले रोखण्यासाठी कायदा करण्याची भारतीय वैद्यकीय संस्थेची प्रधानमंत्र्यांकडे मागणी. आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कुसुमाग्रजांच्या नावानं अध्यासन सुरू करण्यासाठी निधी देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.